तुमच्या नावाचे पहिले अक्षर चमकवेल तुमचं भाग्य. एखाद्या व्यक्तीला जोपर्यंत आपण जवळून ओळखत नाही तोपर्यंत त्याचा स्वभाव, चारित्र्य यांची 100% पारख करता येत नाही. दोन ओळखीतून एखादी व्यक्तीचा मनमिळाऊ स्वभावाबद्दल प्रचिती येऊ शकते, पण या व्यक्तीचे वर्तन आणि मानसिकता यांचा मात्र अंदाज येत नाही. पण तुम्ही त्या व्यक्तीचा स्वभाव सहज ओळखू शकता. आपल्या शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, त्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीचा स्वभाव ओळखू शकता. यातीलच एक पद्धत म्हणजे व्यक्तीच्या नावाचे पहिले अक्षर. हे अक्षर पाहून तुम्ही त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा शोध घेऊ शकता. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. 1 म्हणजे ए. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ए असते असे लोक फार धाडसी असतात. स्वतःच्या कामाबद्दल ते फार निष्ठावंत असतात आणि स्वतःचे जीवन खुलून जगतात. पण ज्या व्यक्तीच्या नावात 3 वेळा ए असते असे लोक स्वतःबद्दल जास्त विचार करतात. 2. बी. बी या अक्षराने सुरू होणाऱ्या नावाचे लोक सतत नवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यांना एकदा एकच ध्येय ठरवून त्यावर पुढे जाणे फारसे पसंत नसते. हे लोक थोडेसे संकोची आणि ते पटकन कोणाशी जुळवून घेत नाहीत आणि त्यांच्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टी गुप्त राहतात. अगदी त्यांच्या जवळच्या व्यक्तींनाही त्या माहितीनुसार फारसे मित्र नसले तरी ते जे मित्र असतात त्यांच्याशी हे प्रामाणिक राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते थोडे मनमोकळे असतात आणि भावना व्यक्त करण्यास मागे हटत नाहीत. सी. सी नावाच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि त्यांना भाग्याचा चांगला साथ लाभतो. ते स्वतःला नेहमी व्यवस्थित आणि चांगले दिसण्यासाठी प्रयत्न करतात. हे लोक दुसऱ्याच्या दुःख दर्जात सहभागी होतात आणि मदतीसाठी नेहमी पुढे सरसावतात. प्रेमाच्या बाबतीत ते फारच भावनिक असतात आणि ज्या व्यक्तीवर प्रेम करतात तिच्यासोबत जवळीक साधतात. जर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे कोणी मिळाले नाही तर ते एकटे राहण्यातही समाधानी असतात. 4. डी. डी अक्षर असलेल्या व्यक्तींना आयुष्यात खूप यश मिळते. जरी प्रारंभी काही अडथळे आले तरी पुढे जाऊन त्यांना भरभरून यशाने आनंद मिळतो. हे लोक कोणाच्या म्हणण्यावर फारसा विश्वास ठेवत नाहीत आणि स्वतःच्या मनाने निर्णय घेतात. त्यांचे व्यक्तिमत्व जन्मतःच आकर्षक असते, त्यामुळे त्यांना जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. हे लोक कोणाचीही मदत करण्यास सदैव तत्पर असतात, मग ती व्यक्ती शत्रू असो किंवा मित्र. प्रेमाच्या बाबतीत ते खूप जिद्दी असतात आणि ज्यांना ते आवडतात त्यांच्यासोबत संबंध टिकवण्यासाठी ते काहीही करण्यास तयार असतात.
5. ई. ई हे अक्षर संतुलनाचा परिचय देते. अशा लोकांची इच्छाशक्ती फार प्रबळ असते आणि हे लोक फार जिद्दी असतात. व्यापारात हे लोक यशस्वी होतात. असे लोक सहसा तडजोड करत नाहीत. ई हे अक्षर कल्पनाशक्तीचे माहेरघर आहे. असे लोक विनोदी, हुशार आणि दक्ष असतात. अशा लोकांत कल्पनाशक्ती मजबूत असते. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ई पासून सुरू होते ते फ्लर्ट करण्यातही माहीर असतात. 6. एफ. एफ हे अक्षर ज्या लोकांची नावाची सुरुवात एफ या अक्षरानं होते असे लोक जास्त नकारात्मक असतात. पण असे लोक ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी काहीही करू शकतात. असे लोक प्रामाणिक आणि समर्पित असतात, पण लोकांमध्ये राहूनही अशा लोकांना एकटेपणा सतावत राहतो. 7. जी. जी नाव असलेल्या व्यक्तीचे मदतीसाठी नेहमी पुढे असतात. कोणत्याही परिस्थितीत ते स्वतःला सामावून घेतात. हे लोक प्रामाणिक आणि सरळमार्गी असतात. त्यांच्या स्वभावात चातुर्य असते आणि ते शिकण्यास तत्पर असतात. प्रेमाच्या बाबतीत ते समजूतदार आणि संयमी असतात. कोणावरही विनाकारण खर्च करण्यापेक्षा ते नातेसंबंधामध्ये स्थिरता ठेवण्यावर भर देतात. 8. एच. एच नावाच्या लोकांसाठी पैसा महत्त्वाचा असतो. त्या आनंदी आणि मजेशीर स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचे वातावरण नेहमी सकारात्मक राहते. हे लोक दिलखुलास आणि मोठ्या मनाचे असतात. झटपट निर्णय घेण्याची त्यांची खासियत असते. तसेच ती मदतीसाठी कोणत्याही वेळी तयार असतात. प्रेम व्यक्त करण्यात ते संकोच करतात, पण एकदा प्रेम झाल्यावर पूर्ण निष्ठा ठेवतात. 9. I. I हे नाव असलेले लोक कलात्मक आणि आकर्षक असतात. त्यांच्याकडे भाषा, भाविक सुंदरता असते. मात्र ते प्रसंगी आपले मत बदलण्यास मागेपुढे पाहत नाहीत. त्यांच्या आयुष्यात मोठ्या संधी येतात आणि ते यशस्वी होतात. जबाबदारीच्या बाबतीत ते पुढे असतात, पण अभ्यासामध्ये ते थोडे मागे राहू शकतात. 10. जे. एखाद्याला प्रेरित करायचे असेल तर तुमच्या नावाचे पहिले अक्षर जे असणे पुरेसे आहे. असे लोक स्वतःचे जीवन आदर्श बनवण्यात सक्षम असतात. या लोकांचा कला, विज्ञान अशा विषयात रस फार असतो. पण हे लोक फार लवकर भीती किंवा चिंतेने ग्रासलेले असतात. जे अक्षर असणाऱ्या लोकांचे जीवनात काही ध्येय नसते. असे लोक फक्त जगायचे म्हणून जगत असतात आणि हे लोक फार आळशी असतात.
11. के. के हे नाव असलेले लोक प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता शोधतात. मग ते ऑफिसची फाईल असो किंवा घरातील वस्तू, सगळे व्यवस्थित असावी अशी त्यांची इच्छा असते. पैसे कमावण्यात ते फार हुशार असतात आणि प्रेम व्यक्त करण्यात ते खुलेपणाने वागतात. त्यांना हुशार आणि आकर्षक जोडीदार हवा असतो आणि योग्य व्यक्ती मिळेपर्यंत ते कोणावरही स्थिर राहत नाहीत. 12. एल. एल ही अक्षर एखाद्याबाबतचे टोक दर्शवतात. हे लोक फार भावनिक आणि संवेदनशील असतात. तसेच त्यांची कल्पनाशक्ती चांगली असते, पण हे लोक आतून फार दयाळू असतात. एल अक्षर असणारे फार चांगले संयोजक असतात आणि त्यांचा स्वभाव समर्पित असतो आणि हे लोक जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी होतात, पण या लोकांना जीवनात बऱ्याच वेळा दुर्घटनांना तोंड द्यावे लागते. 13. एम. एम हे नाव असलेले लोक भावना मनात ठेवतात आणि उघडपणे व्यक्त करत नाहीत. कधीकधी हा स्वभाव त्यांच्या अडचणी वाढवू शकतो. कठोर गोष्टी उघडपणे न सांगता मनात ठेवतात. यामुळे गैरसमज होण्याची शक्यता असते. हे लोक फार आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करतात आणि खर्च करण्याआधी फारसा विचार करत नाहीत. त्यांना नेहमी चांगल्या गोष्टींच्या आकर्षक असते. प्रेमाच्या बाबतीत ते खूप संवेदनशील असतात आणि ज्या नात्यात असतात त्यात पूर्णपणे गुंतून जातात. 14. एन. एन हे अक्षर असलेले लोक मुक्त विचारांचे आणि साहसी असतात. ते स्वतःच्या निर्णयाबाबत निश्चित नसतात आणि कोणत्याही क्षणी काही करू शकतात. अत्यंत महत्त्वाकांक्षा आणि कामांमध्ये परिपूर्णता आणण्याच्या इच्छेने प्रेरित असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळा आकर्षक असते, ज्यामुळे लोक त्यांच्याकडे ओढले जातात. ते कोणासमोर झुकत नाहीत आणि आपले मन ठामपणे मांडतात. ते थोडे फ्लर्ट करू शकतात, पण जेव्हा खरे प्रेम करतात तेव्हा निष्ठावान राहतात. 15. ओ. ओ हे नाव असलेले लोक अत्यंत बुद्धिमान आणि कर्तृत्ववान असतात. ते शब्दांपेक्षा कृतीवर भर देतात. त्यामुळे त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा वेग जलद असतो. समाजात त्यांना प्रतिष्ठा मिळायला आवडते आणि ते प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. प्रेमाच्या बाबतीत ते प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. एकदा एखाद्याशी कमेंट केली की पूर्ण आयुष्य त्याला समर्पित करतात. 16. पी. पी अक्षर समर्पण आणि कटिबद्धता दर्शवते. या व्यक्ती जबाबदारीने वागतात, तर पी हे अक्षर शक्तीचे प्रतीक असते. इतरांच्या अडचणीमुळे त्यांना जास्त फरक पडत नाही.
17. क्यू. क्यू हे नाव असलेले लोक आयुष्यात फारसे काही मिळवण्याची अपेक्षा ठेवत नाहीत, पण नशिबाने त्यांना सर्व काही मिळते. ते अत्यंत प्रामाणिक आणि सत्यप्रिय असतात. त्यांच्या स्वभावात सर्जनशीलता असते आणि ते स्वतःच्या विश्वात रमलेले असतात. प्रेमाच्या बाबतीत मात्र त्यांच्या आणि त्यांच्या जोडीदाराच्या विचारांमध्ये किंवा जीवनशैलीत भिन्नता आढळते. त्यामुळे नात्यात अडथळे येऊ शकतात, पण त्यांना सहज आकर्षित करता येते. 18. आर. आर हे नाव असलेले लोक फार सामाजिक आयुष्य फारसे पसंत करत नाहीत. मात्र त्यांच्या कुटुंबाला ते खूप महत्त्व देतात. अभ्यासाच्या बाबतीत त्यांना फारसा रस नसतो, पण ते वेगळे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक झपाट्याने यश मिळवतात आणि त्यांच्याकडे धनसमृद्धीची कमतरता नसते. त्यांना हुशार, बुद्धिमान आणि सुंदर व्यक्ती आवडते, ज्यांच्यावर त्यांना गर्व वाटावा. मात्र त्यांच्या वैवाहिक आयुष्यात काही अडचणी येऊ शकतात. 19. एस. जे लोक एस या नावाने असतात ते लोक खूप मेहनती असतात. बोलण्यात इतके पटाईत असतात की समोरचा त्यांच्या व्यक्तिमत्त्वाकडे सहज आकर्षित होतो. बुद्धिमान आणि विचारपूर्वक काम करणारे असतात. स्वतःच्या गोष्टी इतरांसोबत शेअर करणे फारच आवडत नाही. मनाने वाईट नसतात, पण त्यांची बोलण्याची शैली त्यांच्या समोरच्या समोर उद्धट वाटू शकते. प्रेमाच्या बाबतीत लाजाळू असतात. विचार खूप करतात, पण पुढाकार घेऊ शकत नाहीत. हे प्रेमाच्या बाबतीत अत्यंत गंभीर असतात. 20. टी. ज्या लोकांच्या नावात टी हे अक्षर चालू होते हे लोक खर्चाच्या बाबतीत खूप खुल्या मनाने वागतात. आकर्षक व्यक्तिमत्व आणि आनंदी स्वभाव असतो. मेहनत करण्याची फार आवड नसते, पण पैशाची कधीही कमतरता भासत नाही. स्वतःच्या मनातील गोष्टी पटकन कोणाशी शेअर करत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत हे खूप रोमॅन्टिक असतात, पण गुपित ठेवण्याची सवय असते. 21. यू. ज्या लोकांच्या नावात नाव हे यू अक्षराने चालू होते ते लोक खूप प्रयत्न करतात, पण कधीकधी त्यांचे काम सहज बिघडते. लोकांचे हृदय जिंकण्याची कला त्यांना उत्तम अवगत असते. इतरांसाठी वेळ काढायलाच पाहिजे अशी त्यांची वृत्ती असते. हे व्यक्ती हुशार असतात आणि एकदा का पुढे गेले की मागे वळून पाहत नाहीत. 22. व्ही. व्ही हे अक्षराने जे लोक असतात ते लोक स्वभावाने थोडे निवांत असतात. ज्याला त्यांना आनंद मिळतो तेच करतात. मनाने साधे असतात, पण स्वतःच्या गोष्टी शेअर करायला आवडत नाहीत. बंधनात ठेवून त्यांच्याकडून काहीही करून घेतलं जात नाही. प्रेम व्यक्त करण्याबाबत फारसे पुढे येत नाहीत. सहज बोललेल्या गोष्टींमधून हे खोल अर्थ शास्त्रात. कधीकधी तेच त्यांच्या अडचणीत बनते. 23. डब्ल्यू. हे लोक मनाने संकुचित असतात आणि एका ठराविक साच्यात जगतात. त्यांना एकाच पद्धतीने आयुष्य जगणे आवडते, त्यामुळे त्यांना कंटाळा येत नाही. त्यांच्यात अहंकार खूप असतो. जिथे असतात तिथे आपले मत मांडतात. त्यामुळे अनेकदा लोक त्यांच्यापासून दूर जातात. मात्र प्रत्येक बाबतीत यश मिळवतात. प्रेमाच्या बाबतीत नाही नाही म्हणून पुढे जातात. ते कधीच दिखावा करत नाहीत आणि जोडीदार जसा आहे तसा स्वीकार करतात. 24. एक्स. एक्स हे लोक स्वभावाचे वेगळे आणि परफेक्शनिस्ट बनतात. त्यांना काम हळू करणे आवडत नाही, पटकन काम पूर्ण करतात. या व्यक्ती कधीच रागावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. एका गोष्टीत फार लवकर कंटाळा करतात. पुढे काय करायचं याचा विचार आधीच केलेला नसतो. प्रेमाच्या बाबतीत फ्लर्ट करण्याचं आवडतं. एकाच वेळी अनेक नाती सांभाळण्याची क्षमता असते. 25. वाय. वाय हे अक्षर या लोकांकडून सल्ला घ्यावा, कारण हे योग्य मार्ग दाखवतात. खर्चाच्या बाबतीत विचार करत नाहीत. चांगले अन्न मिळाले की कायम आनंदी राहतात. आवश्यक आकर्षक व्यक्तिमत्व असणे आणि लोकांशी गप्पा अष्टक आवडत नाहीत. पैसा आणि यश मिळणं पण थोडा उशीर होतो. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराच्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, मात्र त्यांचा खुलेपणा आणि रोमॅन्टिक स्वभावामुळे त्यांच्या चुका लगेच माफ होतात. 26. झेड. झेड हे अक्षर असलेले लोक इतरांशी पटकन मिसळतात. गंभीर स्वभाव असूनही खूप शांत आणि कूल राहतात. स्पष्ट बोलतात आणि आयुष्याचा आनंद घ्यायचा असतो ना, न मिळणाऱ्या गोष्टींसाठी दुःखी होण्यापेक्षा पुढे जाणं पसंत करतात. दिखावा अजिबात आवडत नाही. साधेपणामुळे काही लोक त्यांना मूर्ख समजतात, पण ही मोठी चूक असते. रोमॅन्टिक स्वभावामुळे लोक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. प्रेमात आपल्या जोडीदाराशिवाय कोणालाही महत्त्व देत नाहीत. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.